बोनलेस चिकनपासून एवढी छान रेसिपी तुम्ही घरी बनवू शकता यावरती तुम्हाला विश्वासच पटणार नाही. चला, इथे मी घेतलेला आहे टू फिफ्टी ग्रॅम बोनलेस चिकन. स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, नंतर त्याला चिरा पाडून घ्यायचा आहे. आता मॅरिनेशनसाठी मीठ ॲड केलेलं आहे, हळद ॲड केलेली आहे, Kashmiri red chilli powder add केलेली आहे, त्यानंतर थोडीशी धनाजिरा पावडर ॲड केलेली आहे, नंतर गरम मसाला, चिकन मसाला, तंदुरी मसाला, आमचूर पावडर, चाट मसाला, त्याच्यानंतर ब्लॅक पेपर पावडर, थोडासा फूड कलर आणि पिझ्झा सिझलर. हे सगळं तुम्हाला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे चांगलं मॅरिनेशन करायचं आहे. आता इथे तुम्हाला एक चमचा साधं सनफ्लॉवर तेल किंवा राईचं तेल तुम्ही काहीही ॲड करू शकता. आता चांगला हा मसाला त्याला चोळून चोळून घ्यायचा आहे, जेणेकरून ह्याला चांगली टेस्ट लागेल. अर्ध्या तासासाठी मॅरिनेशनसाठी तुम्हाला साईडला ठेवायचा आहे. त्या अगोदर तुम्हाला आलं लसणाची पेस्ट एक टेबलस्पून ही सुद्धा ॲड करायची आहे. आता रोटी बनवण्यासाठीच म्हणजे चपाती बनवण्यासाठी एक कप मैदा आणि एक कप गव्हाचं पीठ, मीठ आणि हे तुम्हाला चांगलं कोमट पाण्याने मळून घ्यायचं आहे. तुम्ही साधं पाणी घेतलं तरी चालेल. त्याच्यानंतर पीठ मळून झाल्यानंतरही दहा मिनिटं ते पीठ तुम्हाला साईडला ठेवून द्यायचं आहे. जास्त घट्ट मीठ पीठ मळायचं नाही आहे. त्यानंतर चिकन आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं आहे, म्हणजे शिजवून घ्यायचं आहे. तर पॅनमध्ये मी थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि हा चिकनचा पीस ठेवलेला आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही ओ टी जीमधून सुद्धा याला कुक करून घेऊ शकता. आता झाकण मारून दहा मिनिटं ठेवायचं आहे. मध्ये मध्ये तुम्ही थोडंसं पाणी ॲड केलं तरी चालेल चिकन पटकन शिजण्यासाठी. आता ह्याच्या आपल्याला बारीक पीस करायचे आहे. शिजल्यानंतर एक कलत्याने खूप इझिली ह्याचा बारीक पीस होऊन जातो आणि आपल्याला हे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत, म्हणजे पीसेस करून घ्यायचे आहेत. कारण आपण बनवत आहोत मार्केटमध्ये जो खूप फेमस आहेत आणि मुलांना खूप आवडतो तो म्हणजे चिकन शोरमा, किंवा तुम्ही याला चिकन रोलसुद्धा बनवू शकता. फक्त आपण हेल्दी वेमध्ये ह्याला बनवतोय. पीसेस चांगले करून झाल्यानंतर मी चपाती करून घेतलेले आहेत. आता ह्या चपातीला हे, हा जो सॉस मी लावते तो आहे मेयोनीज आणि शेजवान चटणी मिक्स करायचा आहे. मग आपला सॉस म्हणजे डीप रेडी होतं. चपातीला तो सॉस लावून घ्यायचा, वरती चिकनचे पीसेस लावून घ्यायचे. तुम्ही कांदा, कोबी, सिमला मिर्च हे सुद्धा इथे कापून ॲड करू शकता. वरती आपला नॉर्मल सॉस मी ॲड केलेला आहे आणि हा मस्तपैकी रोल करायचा आहे आणि तुमचा हेल्दी होममेड चिकन शोरमा किंवा chicken roll खाण्यासाठी रेडी आहे. तव्यावरती तुम्हाला हे चांगलं बटर टाकून किंवा तेल टाकून तुम्ही हे शालो फ्राय करू शकता. तर मी पण तसंच केलेलं आहे आणि खरं सांगते खूप भारी लागतो हा chicken roll. बाहेर तुम्हाला रोटीबरोबर किंवा पावाबरोबर सर्व केला जातो. मी थोडासा हेल्दी वेमध्ये केलेला आहे, ह्याला चपातीबरोबर केलेला आहे, पण खाण्यासाठी अप्रतिम लागतो. रेसिपी आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि प्लीज पेजला माझ्या फॉलो करा.